हे नाटकी. अरे टिक्का पुसू नको बाब्या, टिक्का पुसू नको, आता तर लावलाय बाबड्या. त्याने केलं कारस्थान. टिक्का नको का पुसू, काय कर नाही गड्या, परत लावा लागल का? न कर ना कर, माझ्यासमोर आंघोळ कर, तुला तेवढं तर काम आहे, हटकून करतो माझ्यासमोर. हे बबड्याची आंघोळ अशी असते, बबड्याची आंघोळ. हां खाऊन आला आता, त्याचं खायचं झालंय बरं का. बबी चालू दे तुझं आपलं, काय विषय नाही. शंभू मारतो उघड्या उगाच. काय होतंय, काय होतंय? हा लय हुशार असतात मांजरं, स्वतः चकाचक करून घेतात सर एकदम, है ना ब्राउनी? साफ सुफ एकदम साफसफाई ठेवतात. गबड्या थांब रे, आता काय साफ केलं मला बघू ते पाय. हे बघा, हे का कसं आहे. हां कर चालू, चालू दे. हम्म. म्हणजे मी तुला आंघोळ घालतो ते चुकीचंच आहे बाबड्या, आहे ना रे? उगाच बाबा आंघोळ घालतात बाबड्याला, आहे ना? माझं मी स्वतः करतो आंघोळ, एकदम चकाचक करून घेतो. आणि उरलेलं बाबा ब्राउनी, तिला काम तरी काय आहे? ब्राउनी त्याला ते स्वतःला तर ठेवतेच साफ, याला पण ठेवते, शंभूला पण. आहा गंध पुसू नको का बाबड्या. ए बबी बास रे बाळा. बाबड्या म्हणत असं बाबाच्या समोर आंघोळ घातली केली की मला आता आंघोळ घालणार नाही. आणि असं तरी कुठं घालून देतो, कधीतरी बळच घालावं लागते आंघोळ.
अ पाटील, डोळे उघडा. ते बघ, एक डोळा <laughs> एक डोळा झाकून घेतलाय. ते बघ <laughs> बाबड्या, बास की हटकून करतोय का बाबड्या? आवली पोरग आहे खरं. पण काय सकाळ, दुपार, संध्याकाळ काय खेळ असतो. आमची सकाळ अशी चालू होती इथून. बघू मला आता कुठं कुठं साफ केलंय, काय काय कसं केलंय मला बघू चल. बाबड्या, इथं केलंय का? हे झालंय की इथं? हां, पाय झालाय. हां, हे बघ. असं मिशाव ताव मार की असं असं मिशाव ताव मारायचं वरती. हां, कमाल झाली गड्या आता. बबड्या, ऐ हिरो, अरे बास आहे बाबा, किती करतो? हे हुशार असतात पोरं, आम्ही खुश राहतो याच्यामुळं. लय चिडतंय टिक्का लावल्यावर. चला चला, जाऊ का बाब्या? येऊ का बाब्या? झोप आता, चल. तुम्ही चाललो. दुसरा वाघच दिसतो का नाही? म्हणजे फोटोच काढ.